काय रे, का बोलवलं
काम होतं रे एक.
हे बघ, पैसे सोडून बोल.
अरे पैशाचं नाही बोलत मी.
मग काय?
ऐकून तरी घे पहिलं. तुला माहिती आहे का नाही आपण वेब सिरीज काढलेली?
होय होय, त्याला कुत्र पण विचारत नाही.
काय मध्ये बुलट बोलतय.
ए बरं, या पुढे ये तू. बरं, आता नेमकं आपल्याला करायचं काय आहे?
आपल्याला काय करायचं माहिती आहे का? आपल्याला असा भन्नाट funny video बनवायचा आहे, त्याचा आज आपण प्रॅक्टिस करायचा.
बर.
व्हिडिओची स्टोरी सांगतो तुम्हाला.
हा.
तुमच्या दोघांचं मी पैसे देणार असणार, तुम्ही असं तावात माझ्यापाशी येणार आणि म्हणणार माझे पैसे कवा देणार आहेस? मी म्हणणार देत नाही, काय करणार आहेस कर. मग ह्यो भाऊ काय करणार, मला जोरात कानपाड लावणार.
अरे अरे
अजून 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 सांगायला लागलो तर मारलं थप्पड मला.
अरे, नको, ए, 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 ए. बाबा ए, जरा दमधर की, सांगू दे की त्याला पूर्ण.
गप ऐकून घे आता, आणि तू पण ऐकून घे.
हा बोल.
आता नीट ऐकून घ्या बरं का. उगं व्हिडिओ करायचा म्हणून याचं खपवून घेतलं.
हा बोल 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 बोल.
आता पुढचा सीन आहे का, ह्यानं मला कानपड लावली का नाही, मी म्हणणार आता तुझं पैसे देत नाही मी. मग तू काय करायचं, माझ्या कमरेत लात घालायची. आता तुम्ही मला मारून ठेवणार आहे बहुतेक.
अरे बाबा, तू खरंच लय भारी सांगतोस म्हणून कॅरेक्टर मध्ये घुसलो रे. बरं, आता शेवट सांग काय करायचं आहे.
आता नीट सांगतो, नीट ऐका.
हा बोल बोल.
आता तुम्ही डायरेक्ट तुम्हाला प्रॅक्टिस करूया आपण.
हा.
आता कसं प्रॅक्टिस करायचं माहितीये का? मी तुम्हाला म्हणणार काय पैसे मी देत नाही, तुमचं काय करायचं ते करा, आणि तुम्ही मला मारायचं असं सीन आहे.
बर.
आता करूया चालू.
हा. हा.
ऍक्शन. मी तुमचे पैसे देत नाही, काय करायचं ते करा.
हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
हे प्रभू.
शूटिंग, मी तर शूटिंग करायला आलो का मार खायला आलो तू?